हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आता मी आलो होतो चिखल घेण्यासाठी. चिखल बघावा म्हणलं कसा आहे चिखल, का लयला आहे. तर आता सध्या मगा दुप म्हणजे आता सध्या घट झालाय चिखल. आता दुपारा हे झालं होतं, ऊन पडलं होतं लय दुपारा, त्याच्यामुळं थोडासा क- हडकलाय चिखल, वाळलाय थोडा चिखल. चिखल वाळल्यामुळं आता थोडं थोडं पाणी मारायला कडं कडं ना. आता याची जी सी पी ती जी सी पी आल्याच्या नंतर ढकलती चिखलाला, हे चिखलाला ढकलून मधी घेते सगळ्या एका जागेवर गोळा होता या. आणि गोळा झाल्याच्या नंतर पुन्हा टाकते तर बस आम्हाला थापण्यासाठी पाणी मारून घ्यायला लागले. आता ही आली होती राख, काळी राख आली होती ती ट्रकमध्ये, तर उलतीली आता जायली ट्रक. ट्रकचा आवाज लय यायला आता इथे, धारधार आवाज यायला लागली ट्रक. एवढ्या जाग्यात कशी कटती ट्रक बघा आता हे ट्रक. इकडे चढ उतार आहे आता, इकडून पलीकडून मागून आता चिखलात घालायला लागली, कट नाही. लय धुरळा बसलाय का?
हा, लय धुळा बसलाय. काळी रा गाडी घेऊन घेऊन आलती ती.
हम्म म्हणलं आता गाडी निघाली म्हणलं, हा म्हणलं व्हिडिओ शूटिंग काढावी थोडी. मधून धुवायची का गाडी?
हम्म.
मध्ये बी गेली काळी राख.
हा, खूप का? मधी मध्ये कुणी बसू शकत नाही.
हा हा
गरमी तर वाहिली. गरमी तर वाहिली, तर कशाला वाहिली?
ही कवाचं मॉडेल असेल म्हणून
दोन हजार चार.
दोन हजार चार,
दोन हजार चार आता चालू आहे, म्हणजे वीस वर्ष होईल ह्याला.
वीस वर्ष
हम्म.
काय ना, मला तर वाटलं लय जुनी आहे का ही गाडी.
वीस वर्ष म्हणलं म्हणजे थोडं झालं काही बंद झाले ना आता.
वीस वर्ष.
हम्म. आता फक्त टिप्पर चालू आहे.
आणि ही धाबा कशानं पडलाय काचावर?
गॅस इयर झाला, इयर.
मधी होय, मधून.
हम्म, इयर इयर.
हम्म. हा दोन फळ लावायचेत मला. किती नंबर टाकायला?
दुसरा पहिला तर गेला की.
राईट, पहिला गेला कालच, आज दुसरा नंबर.
हम्म.
चिखल घट झालाय का रे?
हम्म.
काय
चिकल.
का सगळेजण घेणार असतील आज?
हम्म, कोण मिक्स आहे काय माहित आहे?
आहेत का जागेवर सगळे? पुरतंय का नाही म्हणायला चिखल सगळ्याला. सात सात गारे आहेत टोटल, सात सात गारे असल्यामुळं काय होतंय, चिखल कम पडल म्हणायला लागला. आता चिखल नाही कम पडायचा, चिखल लय जास्त आहे, चिखल वाटायला कम आहे त्याला चिखल. हम्म. आता आलो इकडं फळं लावायचे, दोन फळं आहेत एवढ्याले. मंगळवारी एक थापलेला आहे आणि सोमवारी एक थापलेला आहे. हे सोमवारी इकडला थापलेला आहे बायकोनं, तर केला अर्धा, आता राहिलाय ही पूर्ण फळ. हे अर्धा मी करणार आहे, दीड फळ मला करावं लागेल, चवाळा आतरावं लागेल आता चिखल घेण्यासाठी. दुसरा नंबर आहे माझा म्हण. चिखल येईल आता थोड्या वेळानं.
मी कोणता करू? ही का आका करीत असशील ना तू? हम्म? तू एक कर, मी एक करतो, जमतंय का? दोन दोन फळं बोकांडीवर असते तर आज दोन दोन बोकांडीवर पडलेत. दोन दोन म्हणजे बोकांडीवर नसते, दोन दोन फळ आहे का? आता दोन दोन पडलेत बोकांडीवर. काल केला नाही म्हणून आज दोन दोन. अरे एक मी करायला, एक बायको करायला लागली. होय बापू, करायला लागली म्हणून बरं आहे. एक एक फड करायचा दोघांना. ही किती होतंय की फड. ही ही जरा मोठा फड आहे, ती बारका फड आहे का?
ही वाला ही जरा मोठा आहे.
बार मा मी करायला ती मो मोठा फड आहे आणि बायको करायला ती बारका फड आहे. जरा शंभर दोनशे इट आलं आहे का? आलं Tractor आता चिखल घ्यायचा इथं खाली सावळा आतरून हे घेतलं, Tractor आलं मार काड्या. आता काड्याचा लय आवाज येतोय. हा पडत पायावर रे घट चिखल आहे आता सध्या. दोन काड्या मारतो. पडला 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 चिखल. <coughs> उलट उलटायला लागला आता खाली. अंगावर लय उडत आहे, लांब उभा राहावं लागतंय. मी तरी लांब आहे Tractor च्या. तेव्हा का इथवर यायला लागला चिखल. काय घट झाल्यामुळं अंगावर उडत आहे घट पातळ निसता. मागे येऊ दे. हा राईट पडायला चिखल. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. हा पुढे दे सगळाच. काय पडायचा ती पुढे दे. पाच खोरे आणलाय जेसीबीचा चिखल. तिकड झाला वाटायला लागले आता. सगळाच पडतं काही Tractor मधला. एक साईड राहती तरी पण पडत. ट्राली लय केली वरी तरी पण ह्यानं नाही पडत ती आता. थांब जरा, पडायला लागलाय हो, यायला लागलाय खाली खाली. दोन मिनिटं थांब, येतो का खाली? ये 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 बाबा ये. यायला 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 खाली आला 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 खाली सगळा पडायला. हा घे पुढं थोडं. हा बस घे खाली आता ट्राली. आता काड्या मारतो. फालका मारावं लागेल, लय हलायला फालका. इकडे ही ही बी कडी बाजूला काढावं लागेल. ही फालक्यात अडकून आहे, कोणी हाणावं मला आता काय एका हातानं मारायचं. घेतला सगळा चिकूल आता एवढा पडला पाच खोऱ्यामध्ये सगळा मिळून एवढा पडला. काळा झर दिसायला चिकूल मला सगळा काळ्या राखामुळं दिसायला लागला की सगळा चिकूल ही असा काळा झर. म्हणजे ह्याच्यात लई मिक्स आहे काही काही. काळी काळी माती, काळी राख, पांढरी राख, पुन्हा भुसा. हे असला भुसा ह्याच्यात उघडा पडला थोडासा भुसा, कारखान्याचा भुसा आहे.
चुईटा झालेला भुसा कारखान्याचा आता झाकून टाकावं लागेल ह्याच्यावर, म्हणजे उद्याच्याला थापा यावं लागेल, वाळू नाही म्हणून. झा दोन फळं बी झाली मगाच, दोन फळं दाखवायची राहिली. ही दोन फळं झाली, ती पलीकडला झाला अकराशे तीस आणि ही झाला तेराशे साठ, एवढा फळ झाला हे उभा. बाटली बी तिथंच आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब करा, फॉलो करा. Thank you.